उपमा हा आपल्या आयुष्यातील अविभाज्य भाग झाला आहे. सकाळच्या नाश्त्यात अनेक घरांमध्ये उपमा केला जातो किंवा घरी नाश्ता करणार नसलात तरी अन्नाच्या स्टॉलवरून हमखास मऊ उपमा विकत घेतला जातो. मग प्रश्न पडतो, इतका फडफडीत उपमा कसा बनतो? तर तुम्हालाही साऊथ इंडियन स्टाईल उपमा आवडत असेल तर घरी नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. मऊ आणि चविष्ट उपमा बनवण्यासाठी सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व सामान जे आहे ते तुम्ही ओट्यावर तयार करून ठेवा, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही मऊ उपमा नक्की बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मऊ उपमा बनवण्यासाठी ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे. रवा योग्य प्रकारे भाजला गेला नाही तर कधीच उपमा तुम्हाला चवीला लागणार नाही, तर हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही नेहमी बारीक किंवा मध्यम रवा घ्यायला हवा. मंद आचेवर साधारण खरपूस होईपर्यंत रवा छान भाजला गेला पाहिजे आणि मगच उपमा तयार करा. तर इथे मी जवळपास दीड वाटी एवढा रवा घेतला होता, त्यामध्ये दीड चमचा एवढं साजूक तूप घालून रवा छान असा खरपूस होईपर्यंत भाजलेला आहे. आता रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि त्याच कढईमध्ये जवळपास दोन चमचे तेल घातले आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला हवी. मीडियम टू लो फ्लेमवर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालूयात आणि मिरची खरपूस होण्यासाठी अगदी चिमूटभर मीठ घाला, म्हणजे मिरची छान तेलामध्ये भाजली जाते. आता मी तेलामध्ये सोडलेला आहे तो म्हणजे एक मोठ्या आकारातला बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा लवकर शिजण्यासाठी आणि गोल्डन ब्राऊन कलर येण्यासाठी त्यामध्ये मी थोडे मीठ घातले आहे. नंतर यामध्ये मी घातलेले आहे हिरवे वाटाणे आणि थोडीशी हळद घालून याला दोन ते तीन मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये मी जवळपास साडेतीन वाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि मीठ घालायचे आहे चवीनुसार आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार उपम्यामध्ये कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता आणि नेहमी लक्षात ठेवा, जेवढा तुम्ही रवा घ्याल तेवढ्या दुपटीने तुम्हाला इथे पाणी वापरायचे आहे. दुपटीने वापरा किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त वापरा, त्यामुळे उपमा अगदी मऊ आणि छान चवीला लागतो. रवा दीड वाटी आणि पाणी जवळपास साडेतीन वाटी एवढं पाणी मी यासाठी वापरलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की भाजलेला रवा घातला, त्यावर पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचे आहे. पाच मिनटं झाकण ठेवले की तुम्ही झाकण काढल्यानंतर परत एकदा रव्याला या पद्धतीने हलवून घ्या, मिक्स करून घ्या आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे, म्हणजे रवा हा छान शिजला जातो. आता रव्याला छान हलवून घेतले की यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर घालून परत एकदा रव्याला आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या इथे वापरू शकता. तर मी इथे कोथिंबीर, परत वटाणे, कांदा हे वापरलेलं आहे आणि इथे मी वापरत आहे ते म्हणजे कांद्याची पात. बारीक चिरलेली हिरवीगार कांद्याची पातसुद्धा मी इथे घातलेली आहे. परत एकदा मिक्स करूयात आणि तुम्ही इथे उपम्याचं टेक्स्चर पाहत असाल, अगदी अप्रतिम दिसत आहे. आता एका छोट्या पॅनमध्ये मी काजू जे आहेत त्याला अर्धे कापून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत एक चमचा तेलामध्ये छान असे तळून घेतलेले आहेत. आता काजू तळून घेतले की त्याला बाजूला ठेवूयात आणि इथे जो उपमा आपण तयार केला आहे त्या उपम्यामध्ये छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय केलेले जे काजू आहेत ते घालूयात. आणि या पद्धतीने उपमा अप्रतिम लागतो, रिच टेस्ट लागते याची आणि तुम्ही नेहमी याच पद्धतीने उपमा कराल माझी नक्की खात्री आहे. तुम्हाला जर वाटाणे वापरायचे नसतील तर चण्याची डाळ, उडदाची डाळसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि इथे आपला उपमा बनून तयार झालेला आहे. साधारण पाच मिनिटांमध्येच तुमचा मऊ उपमा बनून तयार होतो. डिशमध्ये गरमागरम उपमा वाढा आणि चिरलेली कोथिंबीर, ओलं खोबरं आणि काजू आणि बाजूला लिंबू ठेवा आणि खायला द्या. तर आजची तुम्हाला अगदी महाराष्ट्रीयन टाईप उपम्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या रेसिपीमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. पुन्हा आपण लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.